हॅलो मित्रांनो, स्टडी विथ AJ या चॅनलवर तुमचं सहस्त्र स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती किंवा सरळ सेवा यामध्ये वारंवार येणारे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. मागील चार भागमध्ये आपण दहा दहा प्रश्न पाहिले आहेत, तसेच या पाच भागमध्ये सुद्धा दहा प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया भाग पाचवा. प्रश्न पहिला, जगातील पहिला थोरियम आधारित अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात उभारला जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चीन. प्रश्न दुसरा, Kargil War the Turning Point या पुस्तकाचे लेखक कोण? तर यांचं उत्तर आहे कर्नल एम व्ही रवींद्रनाथ. प्रश्न तिसरा, भारतामधून युरोपला परत जाणारी पहिली युरोपियन कंपनी कोणती? तर याचे योग्य उत्तर आहे डच. इसवी सन सतराशे एकोणसाठमध्ये परत गेली होती युरोपला. अलीकडे कोणत्या राज्यामध्ये हाती ॲप विकसित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आसाम. प्रश्न पाचवा, भारतीय महिला क्रिकेट टीमचे कोच कोण आहेत? तर यांचे योग्य उत्तर आहे अमोल मजुमदार. प्रश्न सहावा, भारतीय महिला हॉकी टीमचे कोच कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे हरिंदर सिंग. प्रश्न सातवा, पहिला विज्ञान रत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला? हा एम पी प्रश्न मित्रांनो, गोविंदराजन पद्मनाभन. प्रश्न आठवा, इस्रो भारतीय अंतराळ संशोधन संस्थाची स्थापना कधी झाली? तर याचं योग्य उत्तर आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर. पुढील प्रश्न, प्रश्न नववा, राज्यातील पहिले सौरग्राम कोणते ठरले आहे? म्हणजे कोणतं गाव सौरग्राम ठरलेलं आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे मान्याची वाडी. जागतिक जैव इंधन दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर याचं योग्य उत्तर आहे दहा ऑगस्ट. तर मित्रांनो, हे दहा प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करू शकता. तर तुम्हाला हे व्हिडिओ, हे प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भाग सहा, असेच महत्त्वाचे दहा प्रश्न घेऊन.